इडली नाश्ता असो किंवा जेवण दोन्ही केलं तरी दिवसभर म्हटलं तरी पोट भरून राहतं. आज आपण अगदी आण्णाकडे मिळते त्याच पद्धतीने मस्त अशी पांढरं शुभ्र जाळीदार हलकी फुलकी अशी इडली ना परफेक्ट प्रमाण घेऊन ही इडली बनवणार आहे आणि तीसुद्धा एकदम लुसलुशीत अशी आणि अगदी दिवसभर काय दोन दिवस ठेवली ना तरी अजिबात वातड होणार नाही आहे. आणि शिवाय आपण ही रेशनच्या तांदळाची इडली बनवतोय, रवाळ बनवतोय, पांढरं शुभ्र बनवतोय. प्रमाण कसं घ्यायचं आहे त्यासाठी शेवटपर्यंत रेसिपी बघा. चला पटकन सुरुवात करू. रेशनचं तांदूळ घेतलेले आहे. शक्यतो इडली डोसा काही बनवायचं असेल तर मी रेशनचंच तांदूळ वापरत असते. एका वाटीने आपल्याला हे प्रमाण मोजून घ्यायचं तांदळाचं, म्हणजे आपल्याला डाळीचं प्रमाण किती घालायचं त्याचा अंदाज येतो. शक्यतो तीन वाट्या जर तुम्ही रेशनचं तांदूळ घेतलं तर एक वाटी सफेद उडदाची डाळ घ्यायची. असं प्रमाण जर घेतलं तर इडली एकदम परफेक्ट होते. आणि इडली मऊ होण्यासाठी, लुसलुशीत होण्यासाठी त्यामध्ये पोह्यांचा वापर आवर्जून करायचा किंवा थोडेसे साबुदाणे यामध्ये घालायचे. दोन्हीपैकी एक घालायचं. साबुदाणे घालणार असाल तर एक छोटीशी वाटी घाला आणि पोहे घालणार असाल तर ज्या वाटीने डाळ तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने पोहे एक वाटी घ्या. आणि अगदी छोटी वाटी इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे. चण्याच्या डाळीमुळे पिठात जे आंबवण्याची प्रक्रिया ना ती एकदम फास्ट होते चण्याची डाळ आणि मेथी घातल्यामुळे. ही टीप आवर्जून वापरायची. आणि एक चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहे. आता शक्यतो मी काय करत असते, डाळ तांदूळ दोन्ही एकत्र भिजत घालत असते, पण आज मी सुद्धा पहिल्यांदाच म्हणजे माझी सुद्धा ही पहिलीच वेळ आहे डाळ तांदूळ वेगवेगळे भिजत घालायचं. चण्याची डाळ, मेथी आणि उडदाची डाळ एकत्र केली आणि चोळून चोळून चांगलं चार पाच पाण्याने धुवून घ्यायचं, कारण डाळ तांदूळ वाटताना आपण ते धुत नाही तर तेच पाणी आपण वाटण्यासाठी वापरत असतो. म्हणून भिजत घालताना डाळ तांदूळ चांगले चोळून चोळून चार एक पाण्याने धुवून घ्यायचं. नंतर ना तांदूळ हाताने चांगलं चोळायचं, जरासा रेशनचं तांदूळ असो विकतचं असो, पण चोळून चोळून धुवायचं आणि भरपूर पाणी घालायचं दोन्ही डाळीत पण आणि तांदळात पण. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, त्यामुळे जास्त वेळ भिजत घालण्याची काही गरज नाही आहे. पोहे इथे मी धुवून घेतलेले आणि तांदळामध्ये पोहे भिजत घालायचे. पोहेसुद्धा चांगले भिजतात, तांदळाबरोबरच घालून द्यायचे, कारण नंतर आपण काय तांदूळ धुणार नसतो. साधारणतः सहा सात तास एवढा वेळ तुम्ही डाळ तांदूळ भिजायला घातलं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तरी ते पुरेसे.
बघू शकताय पाच सहा तासानंतरनं छान असं वरती पोहे फुलून आलेले, डाळ तांदूळ छान भिजलेले. आता वाटताना आता वेगवेगळं जर भिजत घातले तर वाटतानासुद्धा आपण वेगवेगळंच वाटून घेऊया. वाटताना पाण्याचं प्रमाण जपून घालायचं आणि जे भिजत घातले तेच पाणी यामध्ये वापरायचं, कारण त्यामध्ये ना बॅक पाण्यामध्ये बॅक्टेरियाचं जे प्रमाण असतं डाळ तांदळाचं ते उतरलेलं असतं आणि ते पाणी जे असतं ना ते पीठ परमिटेशन करण्यासाठी त्याचा उपयोग होतो, चांगलं परमिटेशन होतं. आणि पाणी थोडं वापरायचं, जास्त पातळ नंतर न वाटलं तर आपण घालू शकता, पण वाटताना जर तुम्ही जास्त पाणी वापरलं तर व्यवस्थित पाहिजे तशी डाळ तांदूळ आपल्याला बारीक वाटण होत नाही. म्हणून आपलं थोडं थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आणि थोडंसं रवळसर वाटायचं, म्हणजे जास्त नाही पण अगदी छोटे छोटे कण लागले पाहिजे असं वाटाय वाटायचं. म्हणजे काय होतं, इडली जी असते ना ती अशी मोकळी पडते, अशी चुरगळले हाताने का मोकळी पडते. आता इथे मीठ वगैरे काय नाही घातलं, फक्त हाताने चांगलं फेटून घ्या, व्यवस्थित पाणी वगैरे काही घातलेलं नाही. झाकण ठेवून रात्रभर आता पीठ आंबवायसाठी आपण इथे ठेवून देणार आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया. इथे दुसऱ्या दिवसाचं सकाळ उगवलेली आहे, पीठ बघू शकताय. आता तुम्हाला पातेल्याच्या मापानुसार तर तुम्हाला कळेल, जेव्हा आपण रात्री घातलं होतं तेव्हा ते प्रमाण पिठाचं किती होतं आणि फुगून आल्याच्या नंतर ना प्रमाण किती, जवळजवळ अर्ध बोट कमी इतकं पातेलं आपलं वरती फुगून आलेलं आहे. आणि छान असं त्याला एक अशी बुडबुडे आलेले आहे, असं वरती फुगून आलेले आहे. आता इथे मीठ घालूया आणि परत एकदा हलवून घेऊया. पण इथे आता जास्त हलवायची गरज नाही आणि हलवतही बसायचं नाही आहे. थोडंसं जो त्यामध्ये बुडबुड्यांचा जो हे असतं फुगून आल्याचं, परमिटेशन झाल्याचं, ते त्यामध्ये तसंच राहिलं पाहिजे, म्हणजे इडली फुगायला चांगलं मदत होते. आता इडलीच्या भांड्यामध्ये पहिलं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता ढोकळ्याला जसं आपण पाणी गरम करायला ठेवतो आणि ढोकळ्याचं भांडं ठेवलं आणि लगेच वाफ भेटली की ढोकळा जसा ॲक्टिव्ह होतो, अगदी इडलीचंसुद्धा तसंच आहे. पाणी अगोदर तुम्ही गरम करायला ठेवलं आणि मग पात्राला तेल लावून पीठ असं चमच्याने घालून घ्यायचं आणि लगेच इडली पात्र भांड्यात ठेवलं, गरम वाफेमुळे लगेच तिला एक हीट भेटते पिठाला शिजण्यासाठी आणि इडलीवरती पटकन अशी फुगून येते, मग चपटी होत नाही, चिकट होत नाही, तिला छान अशी जाळी पडते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोठ्या किंवा मीडियम गॅसवरती तुम्ही इडली शिजवली तरी जास्तीत जास्त आठ मिनटं किंवा दहा मिनटं, याच्यापेक्षा जास्त वेळ जर तुम्ही इडली शिजवली तर काय होतं, इडली तुमची कोरडी होते, खाताना ती घशामध्ये अटकली जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इडली चिकटसुद्धा होण्याची शक्यता असते. म्हणून आठ किंवा जास्तीत जास्त दहा मिनटं, याच्यापेक्षा जास्त वेळ इडली अजिबात उकडून घ्यायची नाही आहे. आणि इडली उकडल्याच्या नंतर ना आठ दहा मिनटानंतर ना जेव्हा आपण भांडी काढून घेतो तेव्हा ती भांडी गार होऊन द्यायची पाच एक मिनटं आणि मग इडली इडली पात्रातून काढून घ्यायची. भांड्याला अजिबात चिटकली नाही, तुम्ही बघू शकता एकदम जाळी पडलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रेशनच्या तांदळाची तरी एकदम पांढरं शुभ्र अशी ही इडली झालेली आहे. आता भांड्याची पटकनी निघते, तुमच्या लक्षात तर आलं असेल, भांड्याला अजिबात पीठ चिटकलेलं नाही आहे. साशामधनं पटकनी चमचा फिरवला की इडली लगेच अशी मोकळी होते. अशा पद्धतीने आज ना आपण एकदम प्रमाण घेऊन रेशनच्या तांदळाची इथे नाश्त्यासाठी इडली बनवून घेतली. आता इथे बघू शकता की ती हलकी झालेली, पंजी झालेली, अशी छान जाळी पडलेली आहे, अशी बिळं पडलेली, छोटे छोटे पातळ झालेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिवट कोरडी अजिबात झालेली नाही आहे. अशा पद्धतीने आज आपण इथे इडली बनवू.